80 वेगाने या शब्दाचा अर्थ आपण पाहूया. तासी म्हणजे काय? एका तासाला. ताशी शब्दाचा अर्थ काय? तासी म्हणजे एका तासाला. एका तासाला किती जातोय तो? त्याची एका तासाला किती जातो? 80 किलोमीटर. एका तासाला तो जातोय 80 किलोमीटर जातोय एका तासाला 80 किलोमीटर. तर तो किती वेळ चालला? आता परत बघा, वेळ त्याचा किती गेला त्याचा प्रवासामध्ये? 2 तास आणि 30 मिनिट. एका तासाला तो जातो 80, तर 2 तास 30 मिनिटाला तो किती जाईल? किती किलोमीटर गेला असेल? किती अंतर त्याने, किती अंतर किलोमीटर तो गेला असं आपल्याला काढायचं आहे. माहिती काय? एका तासाला 80 जातो, 2.5 तास तो चालला, प्रवास केला त्याने, तर तो किती किलोमीटर गेला असेल? आता आपण हे उदाहरण दोन पद्धतीने सोडवू शकतो. पहिले म्हणजे आपण बघा, हे इथं तास नुसते तास नाही, एक तासाला 80 गेला आणि जर आपल्याला फक्त 2 तास विचारले असते तर आपण म्हटलं असतो एका तासाला 80 गेला, 2 तासाला 80 80 160 किलोमीटर जाईल. पण इथं किती आहे? 2 तास आणि अजून वरून 30 मिनिटे. मग आपण दोन पद्धतीने हे उदाहरण सोडवू शकतो. पहिली पद्धत, 1 तास म्हणजे किती? 60 मिनिटं. 7 मिनिटात किती गेला तो? 80 किलोमीटर. तर आता 2 तास 30 मिनिटात किती जाईल? मग 2 तास 30 मिनिटं, 2 तास म्हणजे 160 आणि 60 120 आणि हे 30 मिनिटं, असे किती झाले टोटल? किती मिनिटं झाले? 150 मिनिटं. मग 60 मिनिटात जर तो 80 किलोमीटर जातो तर 150 मिनिटात तो किती किलोमीटर जाईल, किती अंतर जाईल? आपण याचं काय करता? तिरकस गुणाकार. बघा, मांडणी करताना लक्षात घ्या, मिनिटाखाली काय आलं पाहिजे? मिनिट, आणि किलोमीटर खाली काय आलं पाहिजे? किलोमीटर. मग तिरकस गुणाकार म्हणजे याचा अंश याचा छेद, याचा अंश याचा छेद. मग आता बघा, 60 मिनिटे गुणिले चौकट, चौकट मध्ये काय विचारलं? किती किलोमीटर, म्हणजे हेच तर आपल्याला काढायचं आहे. आणि 150 मिनिट गुणिले 80 km म्हणजे किलोमीटर. आता बघा, हा 80 आपल्याला 60 मिनिटं काय न्यायचं इकडे गुणिले, इकडे जाताना काय होणार तो? भागिले होणार. बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे जाताना क्रिया काय होते? विरुद्ध. इथं बघा गुणिलेचं चिन्ह. हा 60 किलोमीटरला काय होता? गुणिले. आता तो काय केला? भागिले. मग बघा, एक शून्य कटला, एक शून्य कटला, बे त्रिक सहा, बेचोक परत तीन एक तीन, तीन पाचे आणि तीन शून्य शून्य.
8. 15.
आणि अंशात छेदात कोण राहिलं का पा? शून्य एकच राहिलाय. आणि अंशात राहिले 50 आणि 4 यांचा गुणाकार. 50 आणि 4 यांचा गुणाकार किती आला? 200. आपण कुणाचं उत्तर काढत होतो? किलोमीटरचं. मग किती अंतर आलं? 200 किलोमीटर. हे झालं सूत्राने उत्तर. आता आपण तोंडी पण हे उत्तर काढू शकतो. कसं बघा, एक तासाला किती गेलो? 80. 2 तासाला किती जाणार? 160. आणि अजून अर्धा तास, 2 तासाचं कळलं, आता अजून अर्धा तास. एक तासात जर आपण 80 जातो तर अर्धा तासात किती जाईल अजून? 40. मग 2 तास आणि हे 30 मिनिटं, 30 मिनिटात किती गेलो? 40. म्हणजे टोटल किती आले? 200 किलोमीटर. हे 2 तासात गेलो 160 किलोमीटर आणि 30 मिनिटात म्हणजे अर्धा तासात गेलो 40 किलोमीटर. आणि टोटल किती गेलो? अडीच तासामध्ये किती गेला राम? 2 तास आणि 30 मिनिटात किती गेला? 200 किलोमीटर. म्हणजेच मुंबई पुणे अंतर किती आहे? 200. दोन पैकी कोणतीही पद्धत वापरली तरी चालेल.